चौथ्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात झालेली आहे. Smita Vagh यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. मोठ्या संख्येने मतदान करा असं आवाहन आता Smita Vagh यांच्याकडून करण्यात येत आहे. Smita Vagh यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. जळगाव लोकसभेच्या भाजपाच्या उमेदवार Smita Vagh यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. अमळनेर तालुक्यातील डांगर या गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सकाळी जाऊन मतदान केलं आहे. आपला मतदानाचा हक्क बजावलाय. प्रत्येक मतदाराला लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्याचे आणि मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन Smita Vagh यांनी केले आहे.
जळगाव लोकसभेला पहिल्यांदाच या ठिकाणी एक महिला उमेदवार देण्यात आलेली आहे. मी तशी भाग्यवान आहे की जळगाव जिल्हा परिषदेची पहिली अध्यक्ष होण्याचा सन्मान मला मिळाला आणि आज माझ्या जनतेमुळे, नेत्यांमुळे, माझ्या पदाधिकाऱ्यांमुळे, कार्यकर्त्यांमुळे आज मला हा सन्मान जळगाव लोकसभेमध्ये मिळालेला आहे. आणि मला विश्वास आहे, खात्री आहे की जळगाव लोकसभेची पहिली खासदार म्हणून मी नक्कीच सभागृहात जाईल. आणि सगळ्या जनतेला मी आव्हान करणार आहे की आज पावसाची तमा न बाळगता, उन्हाची तमा न बाळगता प्रत्येकाने आपला हक्क बजवावा, कारण मतदान हे अतिशय महत्त्वाचं आहे.